अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, आज आपण पाहणार आहोत एक स्तोत्र ज्याच्यामुळे आपल्या आलेल्या अडचणी म्हणजेच आपल्या आर्थिक अडचणी किंवा कोणत्याही अडचणी ज्याच्यामध्ये आपण अडकलेलो आहोत, ज्याच्यातून मार्ग भेटत नाही आहेत, तर अशा अडचणींवर मात करण्यासाठी एक उपाय आहे. आपल्या सांसारिक जीवनात काय होतं, कोणीही असं म्हणजे कुणालाही वाटत नसतं की आपण कुठेतरी पैसे अडकावे आणि ते तिथे फसावं. आपण प्रामाणिकपणे आपला संसार चालवण्यासाठी, आपल्या जीवलगांना मदत करण्यासाठी, आपण काहीतरी मदत करण्यासाठी आपण काहीतरी पर्याय शोधत असतो आणि आपल्या जुन्या प्रारब्धामुळे किंवा काहीतरी नकारात्मकता असल्यामुळे किंवा नकारात्मक ऊर्जा आजूबाजूला असल्यामुळे काय होतं की कधीकधी आपण चुकीची पावलं उचलतो. आपण प्रामाणिकपणे कुठेतरी पैसे अडकवतो या हेतूने की त्याचं पुढे काहीतरी चांगलं होईल, पण ते पैसे आपल्याला परत मिळत नाहीत. किंवा आपण आपल्या नातेवाईकांमध्ये कुणाला तरी जवळच्या व्यक्तीला पैसे देतो, त्यावेळेस तो रडून दाखवतो आपल्याला की पैसे हवेत, हे हवेत, आपण त्याला प्रामाणिकपणे देतो, पण काही केलं ती व्यक्ती आपल्याला परत पैसे देत नाही. किंवा आपण काही स्कीममध्ये पैसे अडकवतो की तिथे प्रॉफिट होईल किंवा काय होईल, पण तिथे आपण फसतो. तर अशा वेळेस काय करायचं आहे, ज्यावेळेस आपल्याकडे काहीच मार्ग राहत नाही तर प्रभूच्या चरणी गेल्याशिवाय काहीच शक्य नाही. आणि मी खरंच सांगते की स्वामी आहेत आणि स्वामींमुळेच बऱ्याचपैकी गोष्टी सॉल्व्ह होतात आणि काळभैरव हे त्याचपैकी एक मार्ग आहे. भगवान काळभैरव हे भगवान शिवाचे एक उग्र आणि रौद्र रूप आहेत. भैरव या शब्दाचा अर्थ आहे की भय दूर करणारा आणि कालभैरव म्हणजेच काळाचाही नाश करणारा असा भगवान शिवांचा अवतार आहे. ते केवळ मृत्यू आणि न्याय यांचे अधिपती मानले जातात. आणि हे काळभैरव जे जे आहे ते तांत्रिक देवता आहेत. म्हणजेच काय तर ते कुणाला असं त्रास वगैरे देत नाहीत, तर ते चांगली बुद्धी देतात. आपण जेव्हा त्यांची प्रार्थना करतो, त्यांचे स्तोत्र म्हणतो, त्यांना नमन करतो, ते काय करतात, त्या समोरच्या व्यक्तीला बुद्धी देतात की हे तू काम चांगल्या प्रकारे कर. किंवा घरात वादविवाद होत असतील, कोणतंही कारण असू दे, कोणतंही अडचणी असू देत, तुम्ही त्यांना नमन केलं, त्यांचे स्तोत्र पाठ केलेत तर तुम्हाला त्यांचा अनुभव नक्की येईल. आणि काळभैरव हे देव स्वतः त्या माणसाला बुद्धी देतात की हे हे म्हणजे चुकीचं आहे तर तू चांगल्या पद्धतीने वाग, अशी बुद्धी देतात. तर आपण आज पाहणार आहोत की असेच आपले हक्काचे पैसे अडकलेले आहेत, आपल्याकडे काही पर्याय नाही आहे, अशा वेळी सगळं करून थकलोय तर हा पर्याय नक्की यूज करून बघा. तर काय करायचं आहे, येत्या 12 नोव्हेंबरला काळभैरव जयंती आहे आणि हा अत्यंत चांगला दिवस आहे की ही जी प्रार्थना आहे आपल्याला ती करायची आहे आणि ही 40 दिवसाची सेवा आपल्याला पूर्ण करायची आहे. आणि तुम्ही नक्कीच अनुभवाल की काही ना काही मार्ग सापडलेला आहे किंवा पूर्ण पैसे परत आलेत किंवा त्यातले अर्धे तरी पैसे तुम्हाला योगायोगाने का होईना पण परत भेटलेले आहेत.
तर चला तर मग मी तुम्हाला ही स्तोत्र पठण आणि ही सेवा कशी करायची हे सांगते. तर यासाठी आपल्याला लागणार आहेत 3 मोरपीस आणि पांढरी मोहरी. तर काय करायचं आहे, आपल्याला 40 दिवसाची सेवा सुरू करायची. तर आपण ह्या कालाष्टमीला करू शकतो. जर कुणाला पिरियड्स वगैरे असतील तर तुम्ही कोणत्याही रविवारी करू शकता किंवा महिन्यातल्या कालाष्टमीला सुरुवात करू शकता कोणत्याही महिन्याच्या. पण 12 नोव्हेंबरला कालभैरव जयंती आहे, तर मी म्हणेन ह्या दिवशी सुरुवात केली तर अतिउत्तम राहील. तर तुम्हाला काय करायचं आहे, 3 मोरपीस घ्यायचे आहेत आणि ते 3 मोरपीस तुम्हाला आपल्या घराच्या बेडरूममध्ये किंवा घरामध्ये दक्षिण दिशेच्या भिंतीला अशा प्रकारे त्रिशूल शेपमध्ये आपल्याला लावायचे आहेत. म्हणजे मध्ये एक आणि साईडला 2 अशा प्रकारे लावायचे आहेत. आणि पहिल्या दिवशी काय करायचं आहे, आपल्याला कालभैरवाचं मंदिर असेल जवळपास किंवा स्वामींचा मठ असेल तिकडे जायचं आहे, नारळ खडीसाखर ठेवायचं आहे आणि प्रार्थना करायची की कालभैरवा, हे स्वामीनाथा, माझे असे असे पैसे ह्या या व्यक्तीकडे अडकलेले आहेत, त्याच्यासाठी मी आजपासून ही सेवा सुरू करत आहे, तर तुम्ही ही सेवा पूर्ण करून घ्या. आणि लक्षात ठेवा भक्तांनो, ही सेवा करताना अडचणी येतात, कोणतीही सेवा करताना अडचणी येतात, तर ही सेवा सोडून द्यायची आहे का नाही. माझा स्वतःचा अनुभव आहे, मी स्वतः सुरुवात केलेली ह्या सेवेला, पण काही प्रारब्ध असतील माझे, काहीही असेल, माझ्याकडून ही सेवा पूर्ण झाली नाही, काही ना काही काही ना काही प्रॉब्लेम येत राहिले. पण थोडासा मला त्याचा अनुभव आलेला आहे आणि मी ऐकलेलं आहे, त्याच्यामुळे मी ही सेवा तुम्हाला सांगते आणि तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ह्याचा फरक पडला आहे की नाही. पुन्हा मुद्द्यावरती येते, तुम्हाला दक्षिण दिशेच्या भिंतीला लावायचं आहे, देवळात जायचं आहे, प्रार्थना करायची आहे आणि तिथे मंदिरात गेल्यानंतर पूर्ण आपलं सांगून झाल्यानंतर देवाला तुम्हाला तिथे 11 वेळा कालभैरव अष्टकाचं पठण करायचं आहे. तिथेच 11 वेळा पठण करायचं आहे कालभैरव अष्टक या स्तोत्राचं. आणि घरी आल्यावरती तुम्हाला ते 3 जे मोरपीस लावलेले आहेत त्याला उदबत्ती ओवाळायची आहे. आणि ओवाळताना त्या ज्या व्यक्तीने नाव आपले पैसे घेतलेले आहेत, ज्याच्याकडे आपले पैसे अडकलेले आहेत, त्याचं नाव घेऊन त्याला सुबुद्धी द्या आणि माझे पैसे मला लवकरात लवकर भेटू देत अशी कालभैरवांना प्रार्थना करायची आहे. आणि जर एखाद्या स्कीममध्ये वगैरे अडकवले असतील, त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला माहीत नाही आहे, तर देवाला हात जोडून नीट सांगायचं की मी ह्या या स्कीममध्ये चुकून माझी बुद्धी भ्रष्ट झाली आणि मी इकडे पैसे अडकवले, तर या या व्यक्तीकडून मला पैसे अशा अशा स्कीममधून मला पैसे माझे परत भेटू देत, एवढी प्रार्थना करायची. आणि त्या दिवशीचं झालं. आणि मग तिथून पुढे 39 दिवस तुम्हाला संध्याकाळी काळभैरवांची प्रार्थना स्तोत्र पठण जे काय असतं ते संध्याकाळीच करायचं. तर संध्याकाळी कोणताही टाईम एक फिक्स करा ज्या टाईमला तुम्ही 11 वेळा कालभैरव स्तोत्र न उठता एका ठिकाणी बसून म्हणू शकता. अशी वेळ निवडा, 8, 9, 10 रात्री कधीचे पण. आणि 11 वेळा तिथे बसून रोज 40 दिवस तुम्हाला ही सेवा पूर्ण करायची आहे. 11 वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे आणि दररोज तेच करायचं आहे. त्या 3 जे मोरपीस लावले दक्षिण भिंतीवरती त्याला तुम्हाला उदबत्ती ओवाळायची आहे, प्रार्थना करायची काळभैरवांना आणि तुम्हाला ते कालभैरव अष्टक म्हणायचं. ह्याचसोबत अजून काय करायचे, कालभैरव अष्टक 11 वेळा म्हणायच्या वेळेस उजव्या हातामध्ये पांढरी मोहरी आपल्याला आणायची आहे. बाजारात कुठेही देवाच्या दुकानात भेटून जाईल पांढरी मोहरी, पिवरी नाही. पांढरी मोहरी हातात थोडेसे दाणे घ्यायचे आणि देवाला प्रार्थना तीच करायची. आपण जी मोरपीस मोरपीसाला जे उदबत्ती लावताना म्हणत होतो ते, आणि 11 वेळा मुठीत धरून कालभैरव अष्टक पूर्ण करायचं. आणि त्या पांढऱ्या मोहरीचं काय करायचं, नंतर आपल्या घराचा मेन दरवाजा आहे तिथे जायचं आहे आणि ती व्यक्ती ज्या दिशेला राहते, म्हणजे तुम्हाला जर माहितीतली व्यक्ती असेल तर ती उत्तर दक्षिण कुठे असेल त्या साईडला तोंड करून ती मोहरी टाकायची. आणि जर तुम्ही फ्लॅट सिस्टममध्ये राहत असता तर इकडे तिकडे कुणाच्याही दारात हे टाकू नका. तुम्ही फक्त त्या साईडला तोंड करा, असं फेकल्याचं फक्त हात करा, पण खाली खाली सोडा तुमच्या दरवाजाच्या बाजूला आणि दुसऱ्या दिवशी ती झाडून काढा. आणि सेम प्रकारे जर तुम्हाला एखाद्या स्कीममध्ये पैसे अडकवले असतील किंवा काय केलं असेल, त्या व्यक्तीचा काहीच पत्ता नसेल, आपल्याला माहीतही नाही की त्याचं खरं नाव काय किंवा काय, होऊन जातात अशा गोष्टी. तर अशा वेळी घराच्या समोर म्हणजे दरवाजातून समोर तोंड करायचं आहे, हातातली जी पांढरी मोहरी आहे ती पुढे तोंड करून थांबायचं, हात पुढे करायचा, पण कुणाच्याही दारात टाकायचं नाही. तुमचा बंगला असेल, ओपन प्लॉट असेल तर तुम्ही पुढे टाकू शकता, जे की तुमच्याच अंगणात पडणार आहे. पण असं फ्लॅट सिस्टीममध्ये असाल किंवा कुठे असाल, समोर घर असेल तर असं टाकू नका, वादविवाद वाढतील, त्रास वाढेल. आपल्याला त्रास कमी करायचा आहे, त्याच्यामुळे फक्त पुढे हात करायचा, पण पायाच्या इथे खाली आपल्याला ती पांढरी मोहरी सोडायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ती झाडून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही सेवा 40 दिवसाची करायची आहे. ह्याचे भरपूर छान अनुभव आलेले आहेत लोकांना आणि एक अनुभव माझ्याकडे आलेला आहे, तो मी लवकरच शेअर करणार आहे चॅनलवरती. तर ही सेवा तुम्ही करा, कारण की कालभैरव जयंती आलेली आहे, त्यामुळे मी हा व्हिडिओ आधी बनवलेला आहे. तर तुम्ही ही नक्की सेवा करून पहा आणि ह्याचे फायदे तुम्हाला जे आलेले अनुभव आहेत ते नक्की शेअर करायला विसरू नका कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कुणाचं जर काही अडचणी असतील तर त्यांच्याबरोबर ही व्हिडिओ नक्की शेअर करा. कुणालाही कोणत्याही प्रकारच्या त्रासातून बाहेर काढलं तर त्याच्या एवढं पुण्य काहीच नाही. तर मदत करा एकमेकांना आणि कुणाचं काही अडलेली कामं असतील तर त्यांना हे नक्की रेमेडी सांगा. आणि ही देवाची आहे, ह्याच्यामध्ये काही करणी वगैरे काही प्रकार नाही आहे. कालभैरव हे देव खूप खूप जागृत आहे आणि प्रभावशाली आहे. तर हे भगवान शिवांचा आशीर्वाद घेण्यासाठी करा किंवा काहीही, पण 40 दिवसांची सेवा ही कंप्लीट करा. जरी पैसे जर तुम्हाला असं वाटलं की नाही येते किंवा काही, पण ह्याचा नक्की ना नक्की कुठे ना कुठेतरी आयुष्यात काहीतरी फायदा होईल. 40 दिवसाची सेवा ही छोटी सेवा नाही.
ही खूप मोठी सेवा आहे. रोज 11 वेळा कालभैरव अष्टक म्हणजे ही खूप मोठी सेवा आहे. तर आपण ही करून पाहूया. आणि कालभैरव जयंती आहे त्याच्यामुळे तर ही नक्कीच करायची आहे सगळ्यांनी. काळभैरव स्तोत्राचा मी व्हिडिओ पण टाकणार आहे, तर आपण एकसाथ हे करून घेऊया. आणि सगळ्यांना आलेले अनुभव सगळ्यांनी छानपैकी शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. कालभैरवाय नमः, श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद. स्वामी सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत, हीच स्वामींचरणी प्रार्थना. जय कालभैरवाय नमः. ही सेवा करताना नियम एवढेच आहेत की तुम्हाला 40 दिवस मांसाहार करायचा नाही आहे आणि तुम्हाला 40 दिवस ही सेवा कंटिन्यू करायची आहे. काहीही झालं तरी ह्याच्यामध्ये खंड पडून द्यायचा नाही आहे. आणि मध्ये पिरियड्स येतील तेवढेच 5 दिवस तुम्हाला ही सेवा खंडित करता येईल. नंतर तुम्हाला पुन्हा ही कंटिन्यू करायची आहे किंवा वेटाळ वगैरे आला असेल तर तुम्हाला ही सेवा पुन्हा नव्याने करावी लागेल. पिरियड्स आले तर कंटिन्यू करायची, विटाळ वगैरे आलं, सुतक वगैरे आले तर तुम्हाला ही सेवा पुन्हा नव्याने सुरुवात करावी लागेल 40 दिवसाची. तर हे लक्षात ठेवा, एवढेच रूल्स आहेत ह्या स्तोत्रासाठी आणि ह्या सेवेसाठी, तर हे लक्षात राहू द्या. धन्यवाद.